जी भावना असते ती भावना त्याला पाहत नसते, म्हणून ते इतरही लांडग्याला सोबत घेतो आणि म्हणतो की आता जर हे असं चालत राहिलं तर कदाचित आपल्याला हे जंगल सोडून जावं लागेल, हे फलटण सोडून जावं लागेल. मग तो इतरही लांडग्याला म्हणतो की करायचं काय, तर ते एक मेन जे लांडगं असतं ते शक्कल लढवतं, ह्या जंगलाला आपण आग लावू. ते सगळे मिळतात, रात्रीच्या अपरात्री सगळे झोपलेले असतात, त्यावेळेस ते जंगलाला आग लावून देतात. जंगल पेटतं, मात्र त्यातला एक ढाण्या वाघ हा बारामतीच्या साहेबांना भेटायला जातो आणि म्हणतो की जंगलाला आग लागलेली आहे. साहेब म्हणतात मग करायचं काय, तर ढाण्या वाघ म्हणतो काही करणार नाही, मी जंगल विझवणार, कारण इथली जनता, इथली माती, हे जंगल, हे हे महाराष्ट्र माझं आहे, मी इथून पळून जाणार नाही. मग ते परत ढाण्या वाघ माघारी येतं आणि इतर प्राण्यांना जागा करून जंगल विझवण्याचा प्रयत्न करतं. प्रत्येक प्राणी आपापल्या परीने जंगल विझवण्यासाठी जेवढं मिळेल तेवढं पाणी त्या आगीवरती टाकण्याचा प्रयत्न करत असतं. मात्र या सगळ्या धावपळीमध्ये एक चिमणी सुद्धा आपला प्रयत्न आग विझवण्यासाठी करत असते. मात्र तिचीही धावपळ बघून इतर सर्व प्राणी तो ढाण्या वाघ त्यांना विचारतो, अरे चिमणी तू जाऊ, आगीच्या जवळ जाऊ नको, ती आगीची जवळ जर तुझ्या अंगाला लागली, पंखाला लागली तर कदाचित तुझं आयुष्यभराचं उठणं हे संपून जाईल. पण ती चिमणी काय ऐकाय तयार होत नाही. ती चिमणी आपला प्रयत्न चालूच ठेवते. न राहून सर्व प्राणी तिला पुन्हा अडवतात आणि पुन्हा विचारतात हा अट्टास कशासाठी. ती चिमणी न जाऊन पुन्हा म्हणते ही आट्टा हा अट्टास कशासाठी, तर महाराष्ट्रामध्ये जी लागलेली आग आहे, ज्यावेळेस या महाराष्ट्राचा इतिहास लिहिला जाईल त्यावेळेस मात्र हा आम आदमी पार्टीचा पक्ष आग लावणाऱ्या सोबत नसेल तर आग विझवणाऱ्या सोबत असेल, हे मात्र नक्की आहे. आपण सर्वांनी मला इथं बोलण्याची संधी दिली. आता तुम्हीच ठरवा की तीन ढाण्या वाघ कोण आहेत, लबाड लांडगं कोण आहे आणि या जंगलाचा राजा कोण आहे. मी कोणाचाही नाम उल्लेख इथं करणार नाही आणि कुणावर टीका करण्या इतपत मी मोठा कार्यकर्ता नाही. मी एक छोट्या पक्षाचा एक छोटा कार्यकर्ता आहे. आणि आपण सर्वांनी जी मला बोलण्याची संधी दिली, कारण हे पहिलीच पहिलंच भाषण एवढे मोठ्या स्टेजवर आहे, त्याबद्दल मी सर्व मान्यवरांचं, आपल्या सर्वांचं टीका करायला, बोलायला खूप काही विषय आहेत. आम आदमी पार्टी दिल्लीमध्ये काय काम करते हे आपण सर्व जाणत आहात, सर्व जाणकार आहात. एवढंच बोलून मी माझं भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर माननीय श्री दीपकरावजी चव्हाण साहेब यांना सकल मातंग समाज जाहीर पाठिंबा राजनजी खिल्लारे, माऊली घोलप, ज्ञानेश्वर घोलप, विजयजी बेंडवे, इंदुताई घोलप, सत्यवान आडागळे, राजू बाबर, सचिन बाबर, रामचंद्र बाबर. धन्यवाद. यानंतर या ठिकाणी माननीय श्रीमंत सुभद्रा राजे नाईक निंबाळकर.
एक पाच ते दहा मिनिटांमध्ये साहेब या ठिकाणी पोहोचतील.
सन्माननीय व्यासपीठ आणि मतदार बंधू भगिनींनो, आज आपला लढा हा फलटण कोरेगाव मतदारसंघात जो विकास इतक्या वर्षात घडलेला आहे, घडत आहे आणि हाच पुढे सुरू राहावा यासाठी आहे. इथं कोणत्याही प्रकारची उणीव भासून दिलेली नाही आहे. आज जर फलटणचा तुम्ही शहराचा विचार केला तर ज्या आपल्या शिक्षण संस्था आहेत त्यामुळे जर खेड्यापाड्यात गेलात, दुकानातनं पाहिलं तर शिक्षणाचं जे बाळकडू अठराशे पंच्याहत्तरमध्ये रोवलं गेलं त्याच्यामुळे अनेक दुकानातनं मुली नोकरी करताना दिसत आहेत. तसंच शेती शाळा, ॲग्रिकल्चर कॉलेज, हॉर्टिकल्चर कॉलेज यामुळे स्वयंरोजगारास प्रोत्साहन मिळालं आहे. खेड्यापाड्यात औषधं, खतं याची दुकानं उघडलेली आहेत. फलटणचा जर शहराचा मुख्य जो प्रश्न होता पाणी पुरवठा, तो दोन हजार नऊमध्ये पवार साहेब जेव्हा आपले खासदार होते त्यावेळेला पाचव्या टप्प्याच्या कामाला मंजुरी मिळवण्यात त्यांच्या मदतीने श्रीमंत रामराजे साहेब यांना यश मिळालं. दुष्काळी परिस्थितीत ज्यांनी वर्ष काढली होती, सुरुवातीला मला अनेक महिलांचा फोन यायचे की उन्हाळा आहे, पाणी कधी सोडणार, पण आज पंधरा वर्षातली अशी परिस्थिती आहे की शहरात उन्हाळ्यात सुद्धा अर्धा तास का होईना रोजचं पाणी मिळत आहे. अशा परिस्थितीत फलटणचा विकास झालाच नाही असं जे म्हटलं जातं हे अतिशय चुकीचं आहे. आज जर आपण पाहिलं आमदार साहेब.